एक नंबरचा मानकरी लढत चालू झाली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अटीतटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारले अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
देखणं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. बापूशेठ पिसाळ पंधरा पंचावन्न चोराडे आणि सोन्याभाऊ गुरव यांच्या माध्यमातून अभिजित फौजी चोराडे यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी मैदान संपन्न झाले. या मैदानचा फायनल मावळत्या सूर्याच्या साक्षीनं पळून आला. जे आज या ठिकाणी बैल घेऊन आपल्या दावणीला जाणार आहेत आणि तो बैल ज्यांनी विकत घेतला आबांनी, तो आबांच्या घरी आज बैल जाणार. त्या पाखऱ्या बैलाचे मालक देवराज नितीन आबा शेवाळे हडपसर यांच्यावरून आता सुंदर अशी गाडी आणली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड. बबलू ड्रायव्हरला एक हजार रुपये बक्षीस आले. बबलू चाचा, तुमचं बक्षीस माझ्याजवळ जमा आहे.